सुकापूर गाव पनवेल येथील कोकणागरी रुची हॉटेलचे मालक हेमंत पाटील आणि त्याचा मुलगा मनीष पाटील यांनी जातीने महार असल्याने मयत सचिन मोहिते यास वेट बिगारी सारखे राबवले आणि जेव्हा सचिनची तब्येत कामावर असतानाच खराब झाली तेव्हा हॉटेल मालकांनी सचिनच्या उपचाराकडे दुर्लक्ष केल्याने त्याचा मृत्यू झाला आहे. याबाबत नवी मुंबई पोलीस आयुक्तालय परिमंडळ दोनच्या खांदेश्वर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद असून पोलीस तपास करण्यात निष्क्रियता दाखवत दिरंगाई करत आहेत, असा आरोप आजाद समाज पार्टी महिला मोर्चाच्या महाराष्ट्र महासचिव करुणा सोनवणे यांनी केला आहे.
मी माझ्या भावाला अकरा तारखेला ज्यावेळेला सायंकाळी मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, दोन हॉस्पिटल फिरून ज्यावेळेला आम्ही बी इथे हॉस्पिटलला गेलो एम जी एमला, त्यावेळेला आम्ही तिथे पोलीस स्टेशनला तक्रार करायला गेलो. पोलीस आमची तक्रार घेत नव्हते. चार वेळेला आम्ही गेलो पोलीस स्टेशनला, पण आमची तक्रार देत घेत नव्हते. कुत्र्यासारखे हाडूट करून आम्हाला हाकलून देत होते. पण मला बोलत होते की तुम्ही जा, तुमचा भाऊ जेव्हा मरल, त्याचे पोस्टमॉर्टम होईल, त्याच्या आतड्या वगैरे बाहेर काढतील, त्यावेळेला आम्ही गुन्हा दाखल करू, असं करू असं करून आम्हाला टालाटाल करत होते. चार दिवस आम्ही गेलो पोलीस स्टेशनला, सतत जात होतो, तरी आम्हाला पोलिसांनी काही न्याय दिला नाही. शेवटीला माझा भाऊ पंधरा तारखेला मरून गेला. चार दिवस जीवाशी झुजत होता तरी पोलीसही आलं नाही. आणि च्या प प काहीतरी प पंधरा तारखेला माझ्या भावाचा मृत्यू झाला आणि त्यावेळेला पोलिसांना कळवलं. त्यावेळेला पोलीस आले, तेव्हा बोलले की आता त्याचा पोस्टमॉर्टम होईल ना, त्यावेळेला आम्ही का त्याच्यावर कारवाई करू, ते जो गुन्हेगार आहे त्याला अटक करू, हे करू. आता त्याच्यावरती ॲट्रोसिटीची केस दाखल करता वेळेस सुद्धा माझ्या भावाचा देह घेऊन आम्ही आंदोलन केलं त्या न्याय भेटण्यासाठी. आम्ही आमच्या भावाला पोस्टमॉर्टम झाली त्याची, पूर्ण दिवसभर त्याचा मृत्यू घेऊन आमच्या त्याची बॉडी बॉडी घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला आणि हॉस्पिटलच्या बाहेर आंदोलन केलं. त्यावेळेला त्यांच्यावरती ॲट्रोसिटीची केस दाखल झाली, नाही तर दाखल नव्हती होत. आम्ही दिवसभर तर दोन दिवस आम्ही तो त्याचा देह घेऊन तिथे राहिलेलो. तेव्हा त्याच्यावरती आरोप्यांवरती गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल होऊन सुद्धा आजपर्यंत दोन महिने झाले साहेब, दोन महिने मॅडम झाला, आजपर्यंत त्याच्यावर त्या लोकांना आरोप्यांना कुणीही अटक केली नाही. आणि पोलिसांकडे गेलो तर पोलीस वारंवार सांगतात पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला आहे, ते सी सी कॅमेरे सांगा, आमचा भाऊ तिथं कसा होता काय होता ते मागवतोय, फुटेज मागवतोय ते सुद्धा नाही, ते आहे ते झालं ते हे केलं ते आम्हाला टालाटाल सगळ्या गोष्टी करतात. म्हणून आज शेवटीला मी इथे उपोषणाला बसलेले आहे. आणि जोपर्यंत मला न्याय भेटत नाही, जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत मी इथेच बसून राहील.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.